नमस्कार, सुप्रभात. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे संडे, म्हणजे सुट्टीचा दिवस. गेले 4 दिवस मला तर सुट्ट्या आहेत, कारण की माझी उद्यापासून एक्झाम चालू होत आहे. 4 दिवस अभ्यासासाठी सुट्ट्या दिल्या होत्या. तर संडेला सर्वांकडेच काही ना काहीतरी स्पेशल असतं, बट मी राहते हॉस्टेलवरती. तर तुम्हाला दाखवते मी संडेला काय काय करते ते. चला तर बघूयात. आता आम्ही निघालो आहे मेसमध्ये. ही माझी फ्रेंड आहे ऐश्वर्या आणि ही प्रतीक्षा. चला तर भेटू मेसमध्ये, बघू आज काय स्पेशल. जेवणात आहे चिकनचा रस्सा, चिकन, चपाती, लिंबू. मेसवरून आल्यानंतर मला शूट करायला थोडं भेटलं नाही. मी थोडंसं बिझी होती, कॉलेजचा प्रोजेक्ट होता तर तो केला. त्यानंतर उद्या कॉलेज आहे, सो कॉलेजचे युनिफॉर्म इस्त्री केले आणि थोडासा आराम केला. बस असाच गेला संडे. आणि आता उद्या पेपर आहे तर अभ्यास सुरू आहे. आता 4 दिवस सुट्ट्या होत्या, बट काहीच अभ्यास केलेला नाही आहे, तर आता थोडासा अभ्यास करू. मगासपासून अभ्यास करून खूपच लोड आला. उद्या माझं फिंगरप्रिंट ॲनालिसिसचा पेपर आहे, प्रॅक्टिकल एक्झाम. सो अभ्यास केला आहे बऱ्यापैकी, तरी पण थोडंसं टेन्शन आहे. उद्या सकाळी उठून परत अभ्यास करेन. संध्याकाळची आमची संडेला मेस बंद असते, तर मी मॅगी करून खाल्ली. इतकी काही भूक पण नव्हती, सकाळचे चिकनचं जेवण झालं होतं म्हणून. आणि आता कुरकुरे खाते आहे, त्यानंतर झोपणार आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभरात्री, बाय.